राग माणसाला किती अंध बनवतो याचं जिवंत उदाहरण लातूर जिल्ह्यात घडलंय. एका गावात चोवीस वर्षाच्या तरुणाने केवळ काही पैशाच्या कारणावरून आपल्या जन्मदात्या वडिलांचा जीव घेतलाय. गॅस सिलेंडर भरायला पैसे आहेत पण माझी फी द्यायला पैसे नाहीत असं म्हणत एका चोवीस वर्षाच्या मुलाने जन्मदात्या वडिलांना संपवलंय. लातूर जिल्ह्यात या तरुणाने फीसाठी जन्मदात्या वडिलांचा खून केलाय. पोलीस भरतीची फी भरण्यासाठी पैसे दिले नाहीत पण घरातील सिलेंडरसाठी पैसे दिल्याच्या रागातून तरुणाने हैवानी कृत्य केलंय. ही घटना सोळा सप्टेंबर रोजी मंगळवारी लातूरच्या हिंपळनेर येथे घडली आहे आणि अख्खं गाव हादरलंय. केवळ क्षणिक संताप आणि हताश माणसाला विवेकशून्य करून टाकतो आणि त्याचे परिणाम किती भयानक असू शकतात याचं हे धक्कादायक उदाहरण ठरलंय. आता मुलाने इतकं टोकाचं पाऊल का उचललं, जन्मदात्या बापाचा जीव घ्यायला इतकं घडलं तरी काय होतं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता N R T news. Latur जिल्ह्यातील हिंपळनेर गावात राहणारे सत्तर वर्षीय देवीदास पांचाळ आपल्या पत्नी आणि मुलासोबत राहत होते. त्यांना एक मुलगी असून तिचं लग्न आधीच झालंय. देवीदास पांचाळ यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, तरीही त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी भाजीपाला विक्रीचा व्यवसाय सुरू ठेवला होता. आठवड्याच्या बाजारात भाजीपाला विकून मिळणाऱ्या थोड्याशा उत्पन्नावरच संपूर्ण घर चालत होतं. त्यांचा मुलगा अजय चापोली येथे असलेल्या महाविद्यालयात शिक्षण घेत होता. काही दिवसांपूर्वीच त्याने वडिलांकडे कॉलेजच्या फी भरण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र त्यावेळेस घरात वेगळीच अडचण उभी राहिली होती. पावसामुळे घरातील जळतण भिजून खराब झालं होतं आणि त्यातच स्वयंपाकासाठी वापरला जाणारा गॅस सुद्धा संपला होता. कुटुंबातील रोजच्या जेवणाची गैरसोय टाळण्यासाठी आईने उपलब्ध असलेले पैसे नवीन गॅस सिलेंडर भरण्यासाठी वापरले. एकीकडे सतत कोसळणाऱ्या पावसामुळे भाजीपाला विक्रीच्या धंद्याला मोठा फटका बसला होता. बाजारात माल विकला जात नव्हता आणि त्यातून फारसे पैसे हातात पडत नव्हते. त्यामुळे घरची परिस्थिती आणखी बिकट झाली होती. या सगळ्यामुळे कॉलेजच्या फीसाठी आवश्यक तेवढी रक्कम जमवणं शक्य झालं नव्हतं. दरम्यान अजयला घरात गॅस भरल्याचे समजले तेव्हा मात्र त्याने वडिलांवर आणि आईवर राग काढायला सुरुवात केली. त्यानं विचारलं की पोलीस भरतीसाठी किंवा कॉलेजची फी भरण्यासाठी पैसे न देता गॅस भरण्याची काय गरज होती, असा मोठा वाद घरात उभा राहिला. यावर आई शारदाबाईने समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तिने शांतपणे सांगितलं की गॅस भरल्यामुळे हातात पैसे उरलेले नाही. सततच्या पावसामुळे जळतण पूर्ण भिजलंय, त्यामुळे चूल पेटवणं अशक्य झालं होतं. जेवण बनवण्यासाठी गॅसशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. तू शांत हो, उद्या सकाळ होताच मी कुठून तरी पैशाची जुळवाजुळव करते आणि तुझी फी भर, असं त्यांनी मुलाला सांगितलं. पण तो प्रचंड संतापला होता. या रागातूनच मंगळवारी पहाटे पुन्हा एकदा अजयने वडिलांसोबत वाद घातला. यावेळेस मात्र वाद चिघळत गेला आणि क्षणभराच्या आवेशात अजयने हातातील काठीने वडिलांच्या डोक्यावर प्रहार केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे देवीदास पांचाळ जागच्या जागी कोसळले आणि निश्चित पडले. आणि नंतर मात्र शारदाबाई धावल्या आणि मुलगा आणखी मारेल या भीतीने बापाला घरात कोंडून आईने कडी लावली आणि जोर जोरात आरडाओरडा करायला सुरुवात केली. इतक्या पहाटे शांताबाईंचा आवाज ऐकून शेजाऱ्यांनी धाव घेतली आणि मग नंतर देवीदास पांचाळ यांना बाहेर काढून चाकूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. घटनास्थळी रवींद्र चौधरी, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे, सपोर्टिव्ह पोलीस निरीक्षक मुरलीधर मुरकुटे यांनी भेट देत पाहणी केली. याबाबत शारदाबाई पांचाळ यांच्या तक्रारीवरून चाकूर पोलीस ठाण्यात मुलाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पण मुलाने वडिलांचा जीव घेतला अशा आशयाची ही काही पहिली घटना नाहीये. दोन महिन्यापूर्वी आमच्यासाठी काय कमावून ठेवलंस, आम्हाला कायम दारिद्र्यातच ठेवलं आहेस या शब्दातून पेटलेल्या वादानं तास गावात एका वडिलांना जबर मारहाण केली होती आणि पैशाच्या वादामुळे मुलाने केलेल्या अमानुष मारहाणीत पासष्ट वर्ष वडिलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना तास गावातील कांबळेवाडी येथे घडली होती. या प्रकरणी तासगाव पोलिसांनी मुलाला अटक केली असून सध्या तो पोलीस कोठडीत आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी एका मुलाने मोबाईल बघायला दिला नाही म्हणून आपल्या वडिलांचा जीव घेतला होता. मंडळी, या सगळ्या घटना बघता आजकाल माणूस क्षुल्लक कारणासाठी काहीही करू शकतो ही खरी गोष्ट आहे. क्षणिक राग, तात्काळ संताप आणि हताशा किती विनाशकारी ठरू शकतात हे आपण बघितलं. पैशासाठी, छोट्या वादांसाठी जवळच्या माणसांचा जीव घेणं म्हणजे मानवतेच्या सर्वच मर्यादा ओलांडणं होय. या घटना फक्त धक्कादायक नाही तर माणसाला आतून हेलावून टाकतात. आपल्याला शिकवतात की संयम नसेल, संवाद नसेल, विवेक नसेल तर परिणाम फक्त वैयक्तिक नाही तर संपूर्ण कुटुंब आणि समाजावर घातक ठरू शकतात. म्हणून मंडळी, रागाला आणि तात्काळ संतापाला आपल्या हातावर येऊ देऊ नका. आपल्या जवळच्या माणसाची कदर करा आणि पैशासाठी किंवा लहान वादासाठी प्राणाची बाजी लावू नका. बाकी तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि एन आर टी न्यूजला फॉलो करायला विसरू नका.